हाय, हॅलो, नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण शॉपिंगला चाललेलो आहोत. तर कुठं शॉपिंगला चाललेलो आहोत त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. कालच्या व्हिडिओला सर्व यूट्यूब फॅमिलीने भरभरून प्रेम दिल्याबद्दल सर्वांचं खूप खूप अभिनंदन. तर कालचा व्हिडिओ ज्यांनी पाहिला असेल त्यांनाच माहीत पडेल की हा व्हिडिओ कुठला आहे. तर 2-3 दिवसापासून आपण कोट्यामध्ये आहोत आणि मुलींना थोडीशी शॉपिंग करून द्यायची होती, त्यामुळं म्हटलं चला आज टाईम आहे आणि सर्व सामान जर त्यांना घेऊन जर दिलं तर मग बार बार मग मॉलला यावं लागणार नाही. तर लागणारे आपण आता सर्व साहित्य माऊलीला घेऊन देणार आहोत. तर चला आपण आता ती कसली शॉपिंग करत आहे, काय काय वस्तू घेत आहे, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच समजेल. तर या मॉलमध्ये आम्ही पहिल्याच वेळेस आलेलो होतो आणि इतक्या व्हरायटी होत्या ना, खूपच. आम्ही म्हणजे एक घंटा नुसते ते म्हणजे सामान पाहतच होतो. वेगवेगळ्या प्रकारचं सामान होतं. म्हणजे आम्ही वस्तू एक दोनच घेतल्या, परंतु पाहण्यामध्येच आमचा 1-1.5 घंटा गेलेला होता.
चिप्स वगैरे आपण काही फोडलं किंवा कोणतं पॅकेट फोडलं ना, त्याला असं सील करून ठेवायचं, मग हवा जात नसते.
म्हणजे त्या याच्या क्लचर सारखं लावायचं. ते काल केसाला ते तशीच ना. तर आपण आता दुसऱ्या सेक्शनमध्ये आलो. काय दूध प्यायला कप घ्यायचा का माऊली?
आपल्याला काय घ्यायचं?
Tiffin box. चल. तर हे आर्टिफिशियल झाडे इतके छान होते ना, खूपच छान. आणि पाहिल्याच्या नंतर असं वाटत होतं घ्यावं, परंतु इतक्या लांबून आणणं आणि गाडीमध्ये सामान बी भरपूर होतं, त्यामुळं आम्ही हे आर्टिफिशियल काय झाडं घेतले नव्हते. कारण की माऊलीला जेवढ्या वस्तू पाहिजे होत्या तेवढ्याच घेतल्या, पण खूप छान आर्टिफिशियल झाडे होती. जर माऊलीला कॉफी जर घ्यायची असली तर मग ती फेटून घेत असते, त्यामुळं मग येथे कॉफी फेटण्याचं पाहायचं चालू आहे. आणि ते खूप नाजूक आहे आणि ते तुटतं पहा कॉफी फेटत असताना, त्यामुळं तिचं पाहायचं चालू आहे. इथून मागं बी घेतलं होतं एकदा, तर ती म्हटली ते तुटून गेलं, तर चला आपण दुसरं घेऊया.
तर त्याच मॉलमध्ये कपडे पण होते, तर त्यामुळं म्हटलं टाईम आहे तर चला आपण आता कपडेही पाहून घेऊया. एखादा पसंत जर पडला तरच घेऊया. तर चला म्हटलं आपण आता पाहून घेऊया इकडं म्हणजे कशा पद्धतीचे कपडे असतात, आपल्याकडं कसे आहेत, इकडं कसे आहे माहीत पडतं. त्यामुळं म्हटलं चला आपण कपडेही पाहूया. कसं
बॅग्स थोडे शो
ते केस सोडायला लागते मला समोर,
हा, असं जरा फॅशन मारावं ना.
असं करू. ए तर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे. माऊलीला खाण्यासाठी म्हटलं काही सामान घेऊन देऊया, म्हणजे तिला मग यावं लागणार नाही मॉलमध्ये. तर इथे आता तिचं घ्यायचं चालू आहे. मेसमध्ये प्रत्येक दिवशी चांगला पदार्थ काय बनवीत नाही. एखाद्या दिवशी जर पोट नाही भरलं किंवा काही चांगलं नाही बनवलं तर त्या दिवशी मॅगी किंवा मूग खिचडी करून खात असते, किंवा बिस्किटं जर घेऊन दिले तर चहा बनवते एखाद्या दिवशी. तर त्यामुळं म्हटलं तिला ज्या खाण्याच्या वस्तू आहेत त्या घेऊन देऊया, कारण की कोट्यामध्ये जाणं आमचं होत नाही. त्यामुळं म्हटलं आपण तिला जे लागणाऱ्या वस्तू आहेत त्या घेऊन देऊया. तर आमचं चाललं आहे पाहायचं. ओम कुठे? ए हरून जाशील ना तू, कुठे हिंडतोस? हा बाबा कुठे आहेत? बाबा हरवले काय? फोन करते. अगं त्यांना येऊ दे ना, येऊ दे ना, ते पाठीमागे येतं. तर मुलींना पाणीपुरी खायची, पाणीपुरी स्टॉलवर आलेलो आहोत पाणीपुरी खाण्यासाठी. तर चला आपण आता पाणीपुरीचा आस्वाद घेऊया. खा, त्याला तहान लागली बा बिचाऱ्याला, आणि तुम्ही वाट्या घेऊन बसलात.
दुसऱ्यांनी बंद केलं.
आता त्यांनी इकडे द्यावा का तिकडे द्यावा? तर शॉपिंग करून झाल्याच्या नंतर मुली बोलल्या या स्टॉलवरती पाणीपुरी खूप छान भेटते, कधीतरी खायला काही हरकत नाही. त्यामुळं म्हटले चला, मुलींना म्हटले बाबा की चला मग आपण पाणीपुरी खाऊया. रस्त्यावरतीच आईस्क्रीम पार्टी चालू आहे मुलांची, तिकडे गर्दी होती त्यामुळं मग पाणीपुरी पण खाल्ली, आईस्क्रीम पण खाल्ली, लयच मज्जा वाटली ना.
सर्दी पण आहे ना काही.
आता सर्दी पण होईन, औषध बी चालू आहे. तर आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि मुलांना पाणीपुरी आणि आईस्क्रीम खायची होती, त्यामुळं आपण बाहेर आलेलो आहोत. तर 15 ऑगस्टचं मुलांना बाहेरचं खायचं होतं, त्यामुळं आपण आता या हॉटेलमध्ये आलेलो आहोत. चला मग आपण आता जाऊया. कुठं आलात बाबा? ए बच्चे पार्टी, बच्चे पार्टी बैठो. ओम तर बहुत खुश है. हाँ.
दीदी.
ते माझं आहे.
काय खायचं बेटा?
हो.
ओम, ओम, क्या खाना है? काय खायचं बाई?
तेच बघतोय.
ये बाई, ये बाई.
हा बाबा, काजू मसाला.
तुम्हाला जे आवडत ते तुम्हाला.
तुम्हाला जे आवडतं ते मागवा.
हा, आमचं काही नाही.
हा, मग काजू मसाला आणि पनीर हवे ना दुसरं. एकच ग्रेव्ही सेम टेस्ट.
और दुसरी सब्जी?
दुसरी दुसरी.
हा?
हा?
आप लोग मंगवा लो.
काय?
दुसरी कोणती?
पनीर खाई रहे क्या? तो दाल मखनी मंगवा.
ओम, झालं जेवण?
नाही.
ओम, जेवण झालं सगळ्यांचं?
सोपं समजू काय एवढं?
अजून काय जेवण आलं नाही, वाट पाहतेत मुलं.
आलं.
आलं आलं.
हा.
काय आलं बाबा? मंचुरियन. कुणाला आवडतं?
घेऊन जावं लागलं.
ओमला आवडतं?
चला
चांगलं वाढ आहे त्यांना. तसंच ताटली द्यायचं होतं, त्यांनी तसंच खाल्लं असतं माऊली.
घेतलं ना.
खा. छान आहे बेटा.
हा.
हं. <laughs> माऊली, चांगलं आहे का? ठीक आहे हो ज्यादा?
नाही ग.
नाही ना?
तारीख किती ती तुझी? रविवारी 18 म्हणले, 20 21ला.
बबलू, हे अजून कमी घेतलं. घे घे, अजून अजून घे. तू एकच पीस घेतलास, घे.
नाही, दोन येतं.
ओमराजे, छान आहे.
नाही नाही.
कपड्यावर नको सांडू.
कपड्यावर सांडलो.
काय काय होतं?
हा. माऊलीला यातलं काहीच आवडत नाही. आणि इथं पनीरची भाजी नी.
हो, काजू येते.
हा, काजू कतली.
काजू मसाला.
काजू मसाला. आणि हा?
बिलकुल नाही आवडत.
दाल मखनी.
डाळ मखनी.
घ्या.
चला मग आपण आता मुलांना वाढूया.
काही मसाला.
भूक लागली ना? हाँ?
अरे, हिंदीमध्ये.
हिंदी में बात करना है.
और क्या, भूमि है ना? मराठी नहीं समझते.
मैंने से यही कहा था.
ये देख.
बीच बीच में अटक जाते, इसकी वजह से ज़्यादा हिंदी नहीं बोलते.
मैंने माऊली से यही कहा था कि हिंदी में बात करना.
हाँ. तर आता माऊली वाढते आपल्याला सर्वांना. आपण पाहुणे आहेत माऊलीसाठी, आहे ना? याच्याच टाक.
क्योंकि थोड़ा सा ही पसंद है.
बस बस.
त्यांना त्यांना वाढव ना मग. ए, ते बंद कर. घरी आहेत का आपण?
नाही.
हे? इथं नाही, इथं नाही बेटा, आपण बाहेर आहे, घरी नाही.
हे कशासाठी?
ते
घरी गेल्याच नंतर मग मग मोबाईल बघायचा. आता जेवण कर आणि लवकर करायचा.
आजचे दिवस तुझ्या हातात नाही.
असं होय?
ओमला काय काय खायचं ओम? काय खायचं?
सगळं खायचं.
माझ्याजवळ येतो का तुम्ही? तुला घालते.
मी घालीन.
मग ते कांदा आणि ते.
नाही.
नाही.
खालो खालो बेटा, सुरू करू.
चलो, याच्यातच टाके बेटा, ह्याच्यातच टाके, ह्याच्यातच टाके. आजच्या दिवस माऊलीने मला आता ताट जेवायला वाढून दिलंय.
तुला बघायचंय. पण आई विचार, बाबाला विचार.
चला. काय बेटा?
त्याला बघायचं.
नाही, आत्ताच नाही, घरी गेल्याच नंतर.
घरी.
ते दाटतेन बरं का, अंकल लोक दाटतेन मग आपल्याला. टेस्ट कर.
मी घालते त्यांना.
अच्छा है क्या सब्जी? अच्छा, कसं आहे बाई? चांगलं आहे का?
चावल कौन सा पुलाव लेना है?
खेळायचं नाही याच्यासोबत.
राईस या रोटी खाना है?
मी तर रोटी खाणार आहे. रोटी.
काय आलं ओम? ओमराजे, तिखट आहे भाजी.
हा.
थोडं थोडंच घाले वैष्णवी त्याला.
थोडं थोडं भाजी घाल.
डाळ तिखट नाही आहे.
तुला बाबांनी घातलं असतं ना. हां.
बस.
नको. पाणी पे पाणी.
इथे पण काढू शकतेस तू.
असं आहे. चलो महाराजे, राजे महाराजे बैठो, फोटो खींचती हूँ. चला आता पाऊस. तर मुलांचे आता जेवण झालेले आहेत, आता आम्ही घरी निघालेलो आहोत. तर मुलांना हा उन्हाचं ज्यूस प्यायचं होतं आणि आता माऊलीला आम्ही सोडून जाणार आहोत. तर म्हटलं थोडंफार काहीतरी थंड पाजावा आणि नंतर जावा.
कशी म्हणतीय सोडून जाणार आहोत.
तर दुपारचा 1 वाजलेला आहे आणि तुम्ही बाहेर पाहू शकता, भयंकर असं ऊन पडलेलं आहे आणि कोट्यामध्ये अजूनही उन्हाळा आहे, बिलकुल पाऊस नाही आणि खूपच गरमी आहे. तर अशा पद्धतीचे एकदम कडक ऊन आहे. तर म्हटलं आता एकदम कडक आणि
कडक म्हणजे एकदम असं स्ट्रेट ना कसं
हा, आणि आता मुलांना ज्यूस पाजायचंय आणि मग माऊलीला सोडून जायचंय आता.
आणि मी राहते.
हा.
मी इथंच राहते.
तू इथंच राहते होय? तू यायचं का नाही यायचं?
येईन 7 महिने.
येईन येईन, एक वर्षाच्या नंतर ये आता.
7 महिने.
हा, ओम, तू राहतो दीदी पैशी? अरे, दीदी पैशी राहतो का?
राहा ना. आत्ताच टाकू तुला अभ्यास करायला.
<laughs> हं.
हा?
ये वाला प्यायचं, ये वाला प्यायचं, डायरेक्ट वाला प्यायचं, कसं प्यायचं?
तर पायनॅपलचं ज्यूस प्यायचं आहे मुलांना. तर तेथे आता साहेबाचं बनायचं चालू आहे. कसं बनवायचं ते सांगते.
वाफा लागू राहिलं.
हा, थंडगार प्यायचं ना आता. चला, आपण आता ज्यूस पिऊया.
सगळ्यात जास्त मेस चलत.
ठीक आहे.
लक्ष्मी.
ते चांगलं भेटतं का?
हर संडेला बटर मार्केट.
असं आहे. तू आली ती का कधी?
नाही, बाहेरूनच बघतो.
असं आहे.
बाकी तिथे समोर जे दिसतंय का, तिथे एक समोसेवाला लागतो.
हा. हा.
खूप फेमस आहे. समोसे लई जास्त फेमस आहेत ना.
हा.
तर तिथे एकदम अशी गर्दी असते, त्या हवा गर्दी असते त्या समोसेवाल्याची.
तो खाल्ले म्हणूनच माहिती आहे तुला.
हा.
तो खाल्ले म्हणून माहिती आहे.
खायला.
हा.
आणि इथून सरळ जर असं राईट टर्न घेतला ना,
हा.
तर तिथे एक जलेबीवाला आहे.
जलेबी खायची आता चालू असतं का? खायची का?
लय ऊन आहे.
तर आता
रात्री जाणार होतो टाइम.
असं पायनॅपल ज्यूस प्यायचं लय दिवसातून. आम्ही पण पायनॅपल खाल्लं नाही. नागपूरला खाल्लं, त्याच्यावर कधीच नाही. तू लहान होती तेव्हा हा?
आणलेलं बाबा.
पण लय नाही खाल्लं ना. नागपूरला जास्त खायचं, तुला जास्त आवडायचं. तिथं भेटायची बी स्वस्त दरात. माऊली, काय पिती?
परवडत काही.
इकडे बघू, चांगलं आहे का?
चांगलं आहे का?
ओम, ज्यूस छान आहे.
मुंबईला लय दिवसाच प्यायचं.
हा, लय दिवसापासून पायनॅपलचं ज्यूस प्यायचं होतं. तर चला, आपण आता सर्वजणांनी पायनॅपलचं ज्यूस घेतलेला आहे. बराच वेळ गेला इथं उन्हामध्ये आम्ही थांबलो.
काय परवडत नाही.
हा, लयच तोंड ऊन हा, ऊन लागलंय.
ऊन लागलं ना. हप्ताभर माणूस.
हा, चला, आपण आता सर्वजण ज्यूस पिऊया.
नागा शेंबूड बघ, नागा शेंबूड दिसतो.
ए नाही, माझ्या लेकराला तसं नको करू. Bye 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 bye.
चलो का?
बाय.
हा.